Hi friend, welcome back to my channel. आंघोळ वगैरे केली, डोकंच इचरलं नाही बघा, डोकं इचरायचं राहिलंय. तर झालं सगळं काम, स्वयंपाक करायचं राहिलं. आज काय स्वयंपाकच करणार नाही, स्वयंपाक करते सकाळच्या रोज. आमचा म्हातारा जेवायलाच येत नाही, मग सकाळचं संध्याकाळ तर खाऊ वाटत नाही.
अगे काय म्हणते म्हातारा म्हातारा ती काय म्हातारा आहे बे.
मग काय राहिले, सगळी पांढरी दाढी झाली,
पांढरी तर कुणाची बी होतात ना, काय लहान लेकराची व्हायला लागली आता.
लहान लेकरं ठेवायला लागली.
हम्म.
होय, कामाला जायचंय का?
हा.
चल की आपण एक, एक दिवस सुट्टी मार की. औ सुट्टी मार की.
आ कामाला नाही गेलं कसं व्हायचं मग? अहो दोन पोरं आहेत, खाणारे पिणारे,
हाय ती की खाणारी पिणारी.
शिक्षण आहे त्यांचं.
साडी घ्यायची म्हणली ना तू,
हम्म.
मग काय झालं? चल की.
पोरांना पैसे लागतात आता, खर्च आहे शाळेला, त्यांना कपडे घ्यायचे, दप्तर घ्यायचं, पुस्तक.
खर्च आहे, पुस्तकं घ्यायची ती, दप्तर घ्यायचंय, पोरांचा खर्च आहे लय.
हम्म.
आमचं बघा हे कार्टून बसलंय मोबाईल बघत सकाळ सकाळ. रात्री ताप आली होती का नाही पिऊ तुला?
आलते.
आलती की. अगं औषध पाजलं, आता गोळी खात नाही की, पण ती नाही खात.
अगं बा गोळी आणायची जाऊन मेडिकल तेव्हा पाणी घ्यायचं आतमध्ये तोंडात आणि पुन्हा टाकायची गोळी.
अगं नाही खात गोळी,
अवघड आहे अगं.
औषध पेत नाही, उलटी केली सकाळी तिनं.
मग कसा आजार नीट व्हायचं ग?
बघ की आता काय कशामुळे पडली काय कळणारच नाही. बाहेरचं लय खाती ग.
अयो आजारी पडते त्याने बाहेरचं खाल्ल्यावर.
हा ती काय तिच्या काकाने काल भेळण केक आणून दिला बारका, परत
घरचं भाकर आणि भाजी का नाही अतिउत्तम असते, पौष्टिक आहार असते.
ज्वारीची बा पौष्टिक आहार असतो.
बाहेरलं काय सुद्धा अन्न चांगलं नसते.
हो बरोबर आहे. खाती काय बी काय बी आजारी पडती आहे का नाही?
हम्म.
घरचं चांगलं बनवलं नग वाटतंय तिला खायला.
नको वाटतंय.
गॅस भरून आणला का मग?
नाही ग, आता उद्या आणायचं भरून.
आज उपाशीच का मग?
उपाशी नाही आणायचं काय ते काय पार्सल खायला.
पैसे लय थाय आहेत अगं तुझ्याकडं, मग काय मला तरी दे पैसे असल्यावर.
अ पैसे कशाचं काय माझ्याकडं, आणलंय कालचं काय,
आ कालचं काय?
संध्याकाळचं
हा हा संध्याकाळची वय, तीच खायचं का आज मग?
पार्सल आणले काल. हम्म. मग आता काय करावं
आणि ती पोरग तरी खात नाही की ती पोरग
आता? खाईन की भूक लागल्यावर,
खाईल वय.
खातेच भूक लागल्यावर.
बरोबर आहे ती गोष्ट.
हम्म.
भूक लागल्यावर काय शिळं बिन खराब बिन कसलं बी खाऊ वाटतंय मग, खावा खावावं लागतंय मग भूक लागली की.
हम्म. मग काय करावा?
अण्णा हा रोजच्या रोज पेमेंट होतंय
हा.
होय.
साड्या घ्यायच्यात होय तुला आता?
हम्म.
घे बाई घे साड्या, चांगल्या चांगल्या घे, पाचशे पाचशे रुपयाच्या.
अयो, इतक्या महागाचे असते जाई.
मग कसं करते मग?
पाचशे पाचशे रुपयाचे इतक्या महागाचे नाही मी घेणार.
अडीचशे अडीचशेच्या घेते का मग?
हा, दोन तीनशे रुपये.
दोन तीनशे रुपयाच्या.
हम्म, का माझ्या मागं आहेत पोरं.
हां आहेत की.
मग त्यांचं खर्च आहे आता शिक्षणाचं.
शिक्षणाचा खर्च आहे, त्यांना बी लाव की कामाला मग कुठंतरी.
हम्म. आणि पुन्हा कामच करायचं एक शिक्षण झाल्यावर.
शाळा शिकत शिकत करायला लावायचं काम.
अभ्यास होत नाही त्यांचा पूर्ण. आपण तरी कुठे काम करीत होतो सांग.
अं,
शाळा
मग आपल्याला होती साथ आईवडिलाची, याला वडील नाही तर.
मग आता कसं मग काढायचे दिवस मग दोन तीन वर्ष अजून.
आई वडील असणाऱ्याला शिक्षण होत नाही अगं.
हम्म, आणि बघ मी एकटी कशी करते.
हा एकटी काम करते की, खायचं प्यायचं सगळं भागवते. फक्त पोरच चांगली जन्माला आली नाहीत हिच्या पोटाला. कर्तृत्वान नाहीत ग, कर्तृत्वान कर्तबगार नाही ती.
आता काय करावं मग, त्यांचं त्यांना लई कळ नाही
त्या दिवशी गोल्याला हान म्हणलं तर काय म्हणतं, मला काय करायचं त्याचं ते बघू दे काय करायचं ते. असं असतं बारक्या भावाचं. हा आडमुठा का बोलतंय,
खाणं मग काय. हो, तुझं तू बघ.
त्याचं ते बघू दे असं बोलते ते. कसं ग याला कसं बोलणं कळत नाही ग बाप्याला खरं काहीच.
आता काय माहिती.
हा कसं डोकं थोडं बी चलत नाही काय माहिती.
बघ तुझं तू बघ म्हणला.
कोण म्हणेल का तुझं तू बघ, आताच तुझं तू बघ म्हणल्यावर पुढं काय मदत करणार आहे ह्याला शाळेला ही सांग मला.
नाही ना, नाही की मदत करणार.
हा हा असं नसतं राहायचं. तुझा भाऊ आताच कळतंय कसं आहे ते. याचं अजून लग्न नाही काय नाही आणि आताच म्हणतंय तुझं तू बघ. तुला उद्या बी म्हणेल तुझं तू बघ तुझं तू खा.
हा,
असं नसतं एक माहिती का. एवढीशी पण चांगलं जरा वळण लावत जा की त्या पप्प्याला.
खाण्याचं कळ त्यांचं त्यांना कळ नाही बे.
हो म्हणते त्याचं ती बघू दे.
खाण्याला तरी बारकीच त्यांना कळ नाही.
लक्ष दे म्हणलं तर तू त्याचं ती बघल, मला काय करायचं. हे बोलण्याची पद्धत झाली येड्यासारखं.
हम्म. चार्जर रामदास असल्यावर हाणायचं करायचं असल्यावर
लय हाणायची
अगं मला तर लय हाणायचा.
हाणायची की
हा.
हाणत होती.
रामदासी हाणायचा, चार्जर हाणायचं का की मोठी आहेत म्हणून ती, आणि आपण बारकी आहेत.
हा आपण बारकी.
हम्म.
हा लय आठवतं का नाही मागचं लहानपणीच?
हम्म.